श्री स्वामी समर्थ. नमस्कार श्रोते हो, तुम्ही भले लाखो रुपये कमवत असाल, पण त्या पैशाची बचत होत नसेल तर तुम्ही कधीही श्रीमंत बनू शकत नाहीत. तर श्रोते हो, जाणून घेऊयात त्या 10 वास्तुदोषांबद्दल ज्यामुळे श्रीमंत व्यक्ती देखील कंगाल बनते. त्यामधील सर्वात पहिली गोष्ट आहे, जर तुमच्या घरात फार प्रयत्न करून देखील पैसा वाचत नसेल तर सर्वात आधी ईशान्य कोपऱ्यावर आपली नजर टाकावी. देवाच्या या जागेवर घाण किंवा डस्टबिन ठेवल्याने धनाचा नाश होतो. अशात उत्तर पूर्वेकडे कधीही घाण करू नये आणि या जागेवर जड वस्तू ठेवणे अवश्य टाळावे. लक्षात घ्या, पहिली गोष्ट अतिशय महत्त्वाची होती. दुसरी गोष्ट आहे, आपल्याकडे पाणी हे लक्ष्मीचे प्रतीक मानण्यात आले आहे. जर तुमच्या घरात नळामधून पाणी टपकत असेल आणि पाईपलाईनहूनही लिकेज असेल तर हे आर्थिक नुकसानीचेच संकेत आहे. वास्तूच्या नियमानुसार नळातून पाणी टपकणे अर्थात तुम्ही एकत्र केलेले पैसे हळूहळू खर्च होण्याचे संकेत आहेत. या दोषामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन घर सोडून निघून जाते. तिसरी गोष्ट, वास्तूनुसार घरातील मुख्य दाराचा धनाशी संबंध असतो. याच्याशी निगडीत वास्तुदोष धनहानीचे संकेत असतात. जर कोणाच्या घराचे मुख्य दार दक्षिण दिशेकडे असेल तर त्या व्यक्तीला नेहमी आर्थिक त्रास होतो. या प्रकारे घरातील मुख्य दार तुटलेले असेल किंवा पूर्णपणे उघडत नसेल, या वास्तुदोषामुळे देखील धनहानी होते. चौथी गोष्ट, वास्तूनुसार घर बनवताना नेहमी घराच्या ढलांचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तर पूर्वेकडे उंच असेल तर धन जमा होण्यास अडचण येते आणि आयपेक्षा व्यय जास्त होतो, म्हणजेच येण्यापेक्षा पैसे जास्त जातात. सांगायचे म्हणजे उत्तर पूर्व दिशेत न फक्त उतार असायला पाहिजे, बल्कि पाण्याचा निकस देखील याच दिशेत असायला पाहिजे. पाचवी गोष्ट, घर बनवताना ईशान्य कोपऱ्यासोबत उत्तर पश्चिम दिशेत देखील उताराचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे. जर तुमच्या घराचा उतार उत्तर पश्चिम दिशेत खाली असेल तर निश्चित रूपणे तुम्हाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. या वास्तुदोषामुळे घरात बरकत राहत नाही. म्हणायचा अर्थ असा आहे की उत्तर पश्चिम दिशेचा भाग उंच असायला पाहिजे. सहावी गोष्ट, वास्तुशास्त्रानुसार बेडरूममध्ये प्रवेश करताना समोरच्या भिंतीचा डावा कोपरा हा भाग्य आणि संपत्तीचा क्षेत्र असतो. धन आणि समृद्धीची कामना पूर्ण करण्यासाठी या कोपऱ्यात धातूची एखादी वस्तू लटकून ठेवायला पाहिजे. तसेच या कोपऱ्यात जर भेगा असतील तर त्याला लगेचच भरायला पाहिजे. तसे केले नाही तर धनहानी होऊ शकते. सातवी गोष्ट, यशस्वी होण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरात धनस्थानाचे विशेष लक्ष ठेवायला पाहिजे.
तुम्ही तुमचे धन ज्या तिजोरीत ठेवता त्याला दक्षिणच्या भिंतीवर या प्रकारे ठेवा की त्याचे तोंड उत्तरेकडे असायला पाहिजे. जर शक्य नसेल तर पूर्व दिशेकडे तोंड करू शकता, पण लक्षात ठेवण्यासारखे म्हणजे दक्षिण दिशेकडे तिजोरीचे तोंड ठेवल्यास धन टिकत नाही. आठवी गोष्ट, पैशाच्या बरकतीसाठी स्वयंपाकघराच्या वास्तूकडे लक्ष देणे गरजेचे आहे. जर तुमच्या घरात स्वयंपाकघर पश्चिम दिशेकडे असेल तर धनलाभ भरपूर मात्रेत येईल, पण बरकत राहणार नाही. म्हणायचे तात्पर्य असे की या दिशेत स्वयंपाकघर असल्यास जातकाजवळ पैसा तर भरपूर येतो, पण तो खर्चही त्याच प्रमाणात होतो. नववी गोष्ट, घरात तुटलेला बेड देखील एक मोठा वास्तुदोष मानला जातो. तुटलेल्या बेडचा वास्तुदोष न फक्त तुमच्या खर्चात वाढ करतो, बल्कि या दोषामुळे आर्थिक लाभ देखील कमी येतो. या प्रकारे घराच्या छत किंवा पायरीच्या खाली कबाड जमा केल्याने देखील आर्थिक नुकसान होत राहते. श्रोते हो, सर्वात शेवटची दहावी आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, जर पैशाची बरकत हवी असेल तर घरात प्लॅस्टिकचे फूल आणि पौधे ठेवणे टाळावे. प्लॅस्टिकचे फूल आणि रोप नकारात्मक ऊर्जा वाढवतात. तसेच शिळे फूल देखील घरात जास्त वेळ ठेवू नये, जेणेकरून आपण घरामध्ये चांगले ताजीतवानी देवाची फुले जी आहेत तीच आपण व्हायची आहेत. सर, या गोष्टी आपण करून वास्तुदोष टाळू शकतो आणि घरात माता लक्ष्मींना येण्याचे सर्व रस्ते उघडू शकतो. तर मला पूर्ण खात्री आहे की या व्हिडिओमधून आपल्याला काहीतरी महत्त्वाची माहिती मिळालीच असेल. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये आणखी माहिती घेऊन. धन्यवाद.